पुण्यामध्ये गुन्हेगारीच्या घटनांची मालिका सुरूच आहे. काही दिवसांपूर्वीच गोळीबाराच्या घटनेनं शहर हादरलं होतं. आता पुन्हा एकदा शहरात खळबळ उडवून देणारी घटना समोर आली आहे. पुण्यात रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी कहर केलाय. खराडी परिसरात टोळक्याकडून गाड्यांची जाळपोळ करण्यात आली आहे. ते एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी एका महिलेला देखील पेटवण्याचा प्रयत्न केला. यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेबाबत अधिक माहिती अशी की गाडी पार्क करण्यावरून किरकोळ वाद झाला. या वादातून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. या तरुणाची चारचाकी गाडी देखील पेटवून दिली. घडलेला प्रकार बघण्यासाठी आलेल्या एका महिलेवर देखील पेट्रोल टाकण्यात आलं. या प्रकरणातील फिर्यादी महेश राजे हे पुण्यातील वडगाव शेरी परिसरात राहायला आहेत. त्यांच्या गाडी पार्किंग कारणावरून टोळक्यांसोबत वाद झाला. त्यानंतर या टोळक्यानं त्यांना बेदम मारहाण केली. त्यांची चार चाकी देखील पेटवून देण्यात आली. एवढंच नाही तर घडलेली घटना पाहण्यासाठी आलेल्या महिलेवर देखील पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. धीरज सपाटे, आकाश गायकवाड, सूरज बोरुडे, विशाल ससाने यांच्यासह दहा अज्ञात आरोपींनी ही जाळपोळ केली आहे. दरम्यान या प्रकरणी आता चंदननगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी पुणे पोलिसांनी रेकॉर्डवरील सर्व गुन्हेगारांची परेड काढली होती. त्यांना समज देण्यात आली होती. मात्र तरी देखील पुण्यातील गुन्हेगारीच्या घटना थांबण्याचं नाव घेत नाहीये. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे.